Khadse Sharad पवारांच्या भेटीला जातात असं समजतंय. रावेरमधून कुणाला उमेदवारी द्यायची या संदर्भात या भेटीदरम्यान चर्चा होणार असं देखील कळतंय. पुण्यातल्या मोदी बागेमध्ये शरद पवारांसोबत त्यांची चर्चा सुरू आहे. Rohini Khadse या शरद पवारांच्या भेटीसाठी आलेल्या आहेत. पुण्यामध्ये मोदी बागेत शरद पवारांसोबत त्यांची चर्चा सुरू आहे. रावेरमधून कुणाला उमेदवारी द्यायची या संदर्भात चर्चा केली जाते. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. ज्ञानेश्वर, काय नेमकं घडतंय चर्चेदरम्यान आपल्याला समजू शकलंय का? काय नेमके महत्त्वाचे प्रमुख मुद्दे असतील?
बरोबर आहे. आपण जर बघितलं असेल तर आज दिवसभर Sharad pawar हे पुणे दौऱ्यावर आहेत. वेगवेगळ्या नेत्यांसोबत त्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत आणि याच भेटीदरम्यान Rohini Khadse ह्या शरद पवारांची भेट घेण्यासाठी मोदी बागेत आलेल्या आहेत. यापूर्वी देखील मागच्या आठवड्यात Rohini खडसेंनी शरद पवारांची भेट घेतलेली होती. नेमकी कोणी जागा लढवायची, कोण उमेदवार असेल याबाबत बैठकीमध्ये चर्चा झाली होती. अजूनही जो तिढा आहे तो सुटलेला नाही. अजूनही त्याच विषयांवरती Sharad pawar आणि Rohini Khadse यांच्यामध्ये आपल्याला चर्चा सुरू असल्याचं पाहायला मिळतं आहे.
जी
बघावं लागणार आहे अंतिमतः काय निर्णय.
जी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.